पूजा खेडकरांविरोधात UPSC कडून तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पूजा खेडकरांचा पाय आणखी खोलात रोवला, कारण गैरप्रकार केल्याचा प्राथमिक तपास उघड झालाय. बनावट कागदपत्र, ओळखपत्रानं फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अरुण मेत्रे. अरुण, काय ताजे अपडेट?
आता काही वेळापूर्वी Puja Khedkar यांच्या संदर्भातली प्रेस रिलीज इश्यू केलेली आहे. त्यानुसार Puja Khedkar यांच्या विरोधामध्ये FIR दाखल करण्यात आलेला आहे. Puja Khedkar यांनी त्यांची निवड गैरमार्गानं करून घेतल्याचं या पत्रकार प्रेस रिलीजमध्ये म्हटलेलं आहे. Puja Khedkar यांनी त्यांना जे मर्यादेपेक्षा अधिक अटेम्प्ट, त्यांना त्या OBC आहे तर 9 वेळा परीक्षा जास्तीत जास्त देऊ शकतात, मात्र त्याहीपेक्षा अधिक वेळा त्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि हे करण्यासाठी त्यांनी बनावट नावाचा, बनावट ओळखपत्राचा, बनावट सहीचा वापर केला आणि या सगळ्या आधारावरती Puja Khedkar यांची नियुक्ती UPSCच्या माध्यमातून IAS पदावरती झालेली नियुक्ती रद्द करण्यात आलेली आहे. आपल्याला माहितच आहे की 3च दिवसांपूर्वी Puja Khedkar यांच्याबाबतची यांचा प्रोबेशन पिरियडला स्थगिती देण्यात आली होती, त्यांच्या प्रशिक्षणाला स्थगिती देण्यात आली होती आणि त्यानंतर पुढची कार्यवाही म्हणून, कारण दरम्यानच्या काळामध्ये UPSC या प्रकरणाची सखोल चौकशी केली, तपास केला आणि UPSCने स्वतःहून या संदर्भात FIR दाखल केलेली आहे. आता Puja Khedkar यांची IAS म्हणून नियुक्ती रद्द करण्यात आलेली आहे. इतकंच नाही म्हणजे तर त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करतानाच या पुढच्या काळामध्ये त्यांना कुठल्याच पद्धतीची शासकीय नोकरीसाठीची परीक्षा देता येणार नाही अशा बाबतची बंदी देखील घालण्यात आलेली आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा निर्णय UPSCने घेतलेला आहे. UPSCने त्यांची स्वतःची प्रतिमा आणि प्रतिष्ठा जपण्यासाठी म्हणून आणि पारदर्शकता जपण्यासाठी म्हणून हा कठोर निर्णय घेतलेला आहे. पूजा खेडकरच्या निमित्तानं अनेक बाबी, अनेक खुलासे नवनवे येत होते. त्यामध्ये आतापर्यंत Puja Khedkar आणि तिच्या आई-वडिलांच्या विरोधामध्ये इतर संदर्भात देखील गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आता Puja Khedkar हिच्या विरोधात देखील गुन्हा दाखल झाला आहे.
निश्चित अरुण, धन्यवाद ताजा अपडेट देण्यासाठी. आपण जर पाहिलं तर पूजा खेडकरांविरोधात UPSCनं तक्रार दाखल केलेली आहे. पूजा खेडकरांचा पाय आणखी खोलात गेलाय. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. पूजा खेडकरांविरोधात UPSCनं तक्रार दाखल केलेली आहे. गैरप्रकार केल्याचं प्राथमिक तपासात उघड झालंय. बनावट कागदपत्र, ओळखपत्रानं फसवणूक केल्याचा आरोप पूजा खेडकरांवर आहे आणि त्यामुळेच तक्रार दाखल करण्यात आली. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. आता ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. Puja Khedkar विरोधात UPSC कडून तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पूजा खेडकरांचा पाय आणखी खोलात आहे. गैरप्रकार केल्याचं प्राथमिक तपासात उघड झालंय. बनावट कागदपत्र, ओळखपत्रानं फसवणूक केल्याचा आरोप आहे.
Zee 24 taas.